मागील एक हप्त्यापासून पावसाने चांगली जोरात हजेरी लावल्याने शेतकरी काही प्रमाणात सुखावला होता. मात्र काही ठिकाणी अवकाळी तर काही ठिकाणी गारपीट झाल्याने शेतकरी आता हवालदिल झालाय. या गारपिटीमुळे शेतकरी मोठ्या अडचणीत सापडला असून काही महिन्यापूर्वी ज्या आंब्याला 200 रुपये प्रति किलो भाव होता तोच आंबा आज 80 ते 70 रुपये किलो दराने विकला जात आहे. यात शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे.
हॅलो,
काय सांगाल ताई, आता आपण आंबा मार्केटमध्ये आलेला आहे, आंब्याचे दर कसे वाटतात आणि काय वाटतंय याच्याबद्दल?
आंबे खूप स्वस्त झाले, खूप बाजारात आलेले आहेत आणि केशर आंबा 50 रुपये किलो आहे आणि हापूस तर आहे 70-80 70-80. बाकी खूप छान वाटतं एकदम, आंबे एकदम गोड आहेत, छान आहे, मस्त आहे. खूप जणेला
काय होतं दर कसे होते?
दर होते 150-200 असे, आता आज एकदम कमी झालेले. आंबा खूप आलेला आहे बाजारात.
सर्वसामान्यांना परवडेल असं दर आहे का?
हो, खूप खूप सगळे आरामाने खाऊ शकतात आणि टेस्टी.
सध्या आंब्याचे दर कसे आहे आणि काय वाटतं याबद्दल?
हा सर, 15 दिवसापूर्वी 150 रुपये किलो चाललेला होता, परंतु या पावसाच्या अभावी पाऊस जास्त झाल्यामुळे आज आमच्या शेतकऱ्याचे खूप हाल चाललेले आहे आणि आज किमान 60 ते 65 रुपये किलोवर आमचा आंबा आलेला आहे.
कशामुळे?
त्या पावसामुळेच ना सर, पाऊस जास्त झाला, अवकाळी पाऊस.
अवकाळी पावसामुळं
हा, 15 दिवसांसारखा पाऊस चाललेला आहे.
काय अपेक्षा होती?
अपेक्षा काय हीच का बुवा सरकारनं काहीतरी करावं आमच्यासाठी. आमची खूप मोठी नुकसान झालेली आहे.
किती आंबा आणलेला आहे सध्या मार्केटमध्ये?
आज आणलेले होते सर 100 कॅरेट. काय म्हणतात नाव? जगन्नाथ चौधरी.
काय सांगाल बाबा, सध्या आंबा घेतला आपण, काय भावाने घेतला, कसे वाटले दर तुम्हाला?
60 रुपये किलोनं घेतला, रेट जास्तच वाटते.
अजूनही वाटतं तुम्हाला जास्त वाटते का?
हो.
काय वाटतं, आणखी कमी व्हायला पाहिजे का काय?
कमी व्हायला पाहिजे ना, गरिबांना काय खायचं कसं एवढा रेट असला.
म्हणजे कच्चा आंबा घेतला का पिकलेला आंबा घेतला?
कच्चा आहे.
कसं लोणचं करता का?
नाही नाही, खाण्याकरताच घेतला.
ते घरी जाऊन पिकवणार का तुम्ही?
हो, आम्ही काय पिकवणार, पिकला तर आहे, नाही तर काय फेकून द्यायचं.
काय नाव तुमचं?
माझं नाव शेषराव महाराज उगले.
काय सांगाल, आज आपण आंबे खरेदी केले, दर कसे वाटले?
एकदम स्वस्त वाटले. हापूस आम्ही 70 रुपये किलो घेतला. पूर्वी एक 3 आठवड्यापूर्वी ते 200 रुपये किलो होतं, मध्ये 150 होतं, आज 70 रुपयाने भेटलं. चांगले आंबे भेटले 70 रुपयाने, फार फार कमी झालेले आहे आणि
काय वाटतं?
मस्त आनंद वाटतो. किलो घेतले आज 70 रुपये किलो प्रमाणे हापूस.
किती घेतले?
6 किलो.
काय वाटतं, दर कसे वाटतं?
दर एकदम स्वस्त वाटतात,
सर्वसामान्याला परवडतील असे आहे.
परवडतील असे आहे.
काय नाव आपलं?
गोपाल बजाज.
क्या कहेंगे आप, अभी आम का रेट कैसा है और कैसी आवक है इसकी?
मार्केट में आम की आवक बहुत ज़्यादा है और रेट कम हो गए. असल में ये है ना, बारिश के वजह से जो है तो रेट कम हो गए.
क्या रेट चालू है और क्या रेट है?
रेट थे हमारे 70 रुपये 80 रुपये का भाव बिक रहा था, आज 40 रुपये 50 रुपये का भाव बिक रहा है हमारा.
कौन सा आम?
केसर अम्बा.
कौन से आम की क्या भाव है?
हाँ, व्यापारी की मार हो गई हमारे इसमें बहुत.
हापूस कैसा है हापूस?
हापुस की आवक कम है अभी.
रेट काय है?
हाँ, रेट का 1000 रुपये 1200 रुपये पेटी बिक रहा है, 800 रुपये माल देखकर माल का भाव.
क्या नाम आपलं?
मेरा नाम नोमान खान.
सांगाल आपण आंबा व्यापारी आहात, आंब्याचे दर कसे सध्या?
मी राज फूड कंपनी बोलतो आहे. जे आंबा जे आहे ते जे 8 दिवसापासून जे पाऊस चालू आहे याच्यामुळे आंब्याची आवक वाढली आणि भाव जे ते घसरले आहे. तर कच्ची केसर जी आहे ती 30 रुपयापासून 60 रुपयापर्यंत विकू राहिली आणि तयार माल बी जे आहे ते 50 ते 60 रुपये विकू राहिला आणि त्याचा 2 नंबर आहे ते 25-30 रुपये भाव, असा केसरचा भाव चालू आहे. हे पावसामुळे लय अति कमी भाव झालेला आहे, कारण पावसाच्या अगोदर 70, 80, 90 रुपये केसरचा भाव होता कच्ची केसरचा, और आता जे आहे तो 40, 30 पासून 60 पर्यंत.
यापूर्वीचे दर कसे होते आणि आताच्या दरामध्ये किती फरक पडला?
यापूर्वी जे आहे ते 80 पासून 90, 70 पासून 90 रुपयेपर्यंत होती, पण आता जे आहे ते 30 रुपयापर्यंत पासून 60 रुपयेपर्यंत आहे कच्ची केसर. आणि तयारचे बी तेच भाव चालू आहे, 50 ते 60 रुपये किलो. लय भारी एक नंबर माल जर राहिला तर 65 रुपये किलो. हो,
काय वाटतं दरामध्ये आणखी घसरण होईल का कसं?
जर पाऊस चालू राहिला समजा, आता हे जे चालू आहे, आता हे हा जो चालू आहे पाऊस, आता मिरग लागायला जवळजवळ 10-12 रोज राहिले, जर पाऊस बंद नाही झाला तर हाच भाव राहील. जर पाऊस बंद पडला, 2-4 दिवस पाऊस बंद झाला आणि ऊन जर पडलं तर मग केसरचे भाव वाढू शकते, 80 रुपये किलो पर्यंत होऊ शकते.
काय नाव?
माझं राज फूड कंपनी, दुकान नंबर 1, जाधव मार्केट, शेख राज मोहम्मद शेख रहमान.
नाव काय आपलं?
कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत नव्याने समाविष्ट झालेल्या 27 गावांच्या विकासासोबत संघर्ष समितीच्या पदाधिकाऱ्यांनी महापालिका आयुक्तांची भेट घेत भेडसावणाऱ्या समस्यांचा पाढा आयुक्तांसमोर वाचून दाखवला. या बैठकीमध्ये दरम्यान 27 गावातील रस्ते आणि गटांच्या दुरावस्थेचा मुद्दा पदाधिकाऱ्यांनी धरला. त्याचबरोबर वाढीव करांच्या मुद्द्यावर चर्चा करण्यात आली.
संघर्ष समितीच्या वतीनं आदरणीय आयुक्त साहेब यांची आज पहिल्यांदा भेट घेतली. प्रथमतः त्यांना गुच्छ देऊन त्यांचं स्वागत केलं आणि विविध प्रश्न त्यांच्यासमोर मांडले गेले. त्याच्यामध्ये 27 गावातील जे काही इंटरनल रस्ते आहेत ते रस्ते गटारेसाठी त्यांनी या भागात 27 गावामध्ये दौरा करावा आणि वस्तू स्थिती त्यांनी बघून घ्यावी. त्याचबरोबर जे 40 वर्षात प्रथमच शाळा आणि आरोग्य केंद्र हे अजूनही जिल्हा परिषद ताब्यात आहेत, ते लवकरात लवकर कॉर्पोरेशन आपल्या ताब्यात घ्यावेत यासाठी त्यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांबरोबर मीटिंग लावण्याचे सुद्धा आश्वासन दिलं. 499 कामगारांचा विषय आहे तो सुद्धा तिथे मांडला गेला. त्यांना ताबडतोब त्यांना परमनंट करण्याचे पत्र त्यांना देण्यात यावे आणि त्यांनी सुद्धा हे कबूल केलं की हा विषय माझ्यापर्यंत आलेला आहे आणि या बाबतीमध्ये मी जातीने लक्ष घालतोय आणि हा प्रश्न ताबडतोब आपण सोडवणार. त्याच ठिकाणी आमचे संत सावलाराम महाराज स्मारक हा सुद्धा तिथे चर्चेला गेला आणि त्याच्यासाठी सुद्धा जे काही अधिकारी आहेत आणि आम्ही सांगितल्याप्रमाणे आर्किटेक्ट नेमावं त्यासाठी सुद्धा त्यांनी कबुली केली आणि या बाबतीमध्ये त्यांनी सहकार्य करण्याचे आश्वासन दिले. असे अनेक विषय होते. ट्रॅफिकचा विषय सुद्धा फार महत्त्वाचा. कल्याण शिरोडला ट्रॅफिक होते, त्या ट्रॅफिकसाठी MMRDचे अधिकारी, MSRDचे अधिकारी, पोलीस आणि कॉर्पोरेशन हे आपल्या अध्यक्षतेखाली याविषयी लक्ष घालावं, मीटिंग लावावी आणि ट्रॅफिकचा प्रश्न आहे तो सोडवावा आणि त्या बाबतीमध्ये सुद्धा त्यांनी कबूल केलं की या बाबतीमध्ये आपण मीटिंग लावूया. आणि घरपट्टीचा विषय जो टॅक्सचा, तो टॅक्समध्ये सुद्धा जे काही वाढ होत चाललेली आहे या बाबतीमध्ये सहकार्य करावं, तर त्या बाबतीमध्ये सुद्धा त्यांनी स्वतःहून स्टडी केलेला आहे. माझे या बाबतीमध्ये स्टडी चालू आहे आणि या बाबतीत आम्ही सहकार्य आपणास करू. हे सर्व प्रश्न त्यांच्यासमोर मांडल्यामुळे आम्हाला सुद्धा आज आनंद वाटला की प्रथमच त्यांनी चार्ज घेतल्यानंतर 27 गावांचा खूप मोठा स्टडी केलेला आहे, अभ्यास केलेला आहे आणि हे प्रश्न निश्चितच सोडवतील अशी आशा आम्हाला आहे.
सोलापूर जिल्ह्यात मान्सूनच्या पावसाने धुमाकूळ घातला असून या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचे अतोनात हाल झालेत. दक्षिण सोलापूर तालुक्यातील शेतकरी मल्लीनाथ पटणे यांनी डिसेंबर 2024 रोजी 5 एकरात 5000 पपईंच्या रोपांची लागवड केली. पपईंचं एक रोप साधारण 9 ते 10 रुपयाला मिळाले होते. 4 लाखपर्यंत खर्च आला. परंतु या अवकाळी पावसामुळे शेतकरी मल्लीनाथ पटणे यांचे जवळपास 20 ते 25 लाख रुपयाचं नुकसान झालंय.
मी मल्लीनाथ पटणे, बोरामणी, तालुका दक्षिण सोलापूर, जिल्हा सोलापूर. मी बघा 20 डिसेंबरला पपईची लागवड केली होती. त्यावेळेस मी 5 पिंपळा परांडा इथून रोप आणलं होतं 15 नंबरचं व्हरायटीचं. त्यावेळेस मला साधारण 9 रुपये 10 रुपयाला इथं म्हणजे पोच असं माझं त्यावेळेस एक 50-60 हजार रुपयाचं रोपाचं पैसे आणि लागवडीला वगैरे कमीत कमी नाही म्हणलं तरी सर्वच एक 3-3.5 लाख रुपयाचा खर्च आहे. हे शेडनेट वगैरे मारणे वगैरे सर्वच एक 4 लाखापर्यंतचा खर्च झालेला आतापर्यंत आहे. पण ह्या अवकाळी पावसाने एवढं नुकसान केलेलं आहे. माझं पपईचे पूर्ण झाडं जळून जागेवर पूर्ण नाश झालेले आहेत. आता फक्त तिथं पपईच राहिलेले आहेत, लहान लहान पानं तर एक पण दिसायला नाही येतं. एवढं नुकसान झालं आहे की झाडं उन्मळून पडत आहेत खाली. कधी एवढं पाऊस अति ह्या महिन्यात कधीच नव्हतं आणि झालेलं आहे. या पावसामुळं खूप खूप माझं नाही म्हणलं तर एक 20 ते 25 लाखाचं नुकसान झालेलं आहे. 5 एकरचं प्लाट आहे हा. 5 एकरमध्ये साधारण 4-4.5 हजार झाडं बसले तर त्यापैकी सर्वच झाडं आता हे म्हणजे काहीच म्हणजे हाताला लागण्यासारखे नाही आहेत. कारण एवढं पाऊस अति झालेला आहे की पावसामुळं माझं खूपच नुकसान झालेलं आहे.
म्हणजे शेतकऱ्याचं हे दिवस खूप वाईट आहेत, याकडे जरा सरकारने पण लक्ष द्यावे असे माझी कळकळीची विनंती आहे.
सध्या पावसामुळे पण त्रस्त आहे, पण पपईला देखील दर नसल्यामुळे देखील काही जण
दर तर आता सध्या तर नाहीच आहे. 5 रुपये 4 रुपये दर आहे. दरचं काय नाही हो, माल तयार करणं हे महत्त्वाचं होतं, पण मालच तयार होत नाही तर दरचं काय विषय आहे. पूर्ण आता किती जणांचे प्लाट आहे तर सर्वांच्या प्लाटला असंच आहे आणि हेच अवस्था आहे. खूप पाऊस अति झालेला आहे. पावसामुळं ह्या म्हणजे याला मुळीला पाऊस जास्त झाल्यामुळं चालत नाही. ह्यामुळे हे इतकं पाऊस आहे की रोजच एक आज कमीत कमी 16 दिवस झालं रोज पाऊस आहे आणि रोजच पाणी किती म्हणून पाऊस माणूस हे विचार करताय. औषधाची फवारणी करून पण सुद्धा कंटाळलो आहे आम्ही.
सरकारकडे काय आव्हान करा?
सरकारला आमचं म्हणणं आहे की शेतकऱ्यांना काय तर थोडं दिलासा मिळावा, मग थोडं मागणी म्हणजे मदत मिळावं शेतकऱ्यांना. आमचं म्हणजे सर्वांचं शेतकऱ्या म्हणजे पूर्ण महाराष्ट्रातच पाऊस आहे, सर्वीकडेच नुकसान आहे सर्वांचंच. आता द्राक्षे पीकसुद्धा आहेत आमचे, द्राक्षांनासुद्धा खूप नुकसान झालं आहे. गारपीट होऊन पानांची पूर्ण पानं फाटून गेलेले आहेत आणि आता काड्यासुद्धा तयार होणं मुश्किल आहे, कारण एवढं करपा आणि जंतुमास आलेला आहे की हिशोबाच्या बाहेर आलेलं आहे.
बुलढाणा जिल्ह्यात गेल्या 20 ते 22 दिवसापासून अवकाळी पावसामुळे शेतीच्या मशागतीचं काम खोळंबलं आहे. पावसाने विश्रांती घेतल्यानंतर ग्रामीण भागात शेतकऱ्यांनी खरीप हंगामाची तयारी सुरू केली. शेतात खरीप पूर्व मशागतीला वेग आला असून खरीप व रब्बी हंगाम नैसर्गिक संकटामुळे हातचा गेलाय. सोयाबीन, कापूस यासह विविध पिकांना कवडी मोल दर मिळाला आहे.
या पाण्यामुळं फार शेतकऱ्यांना त्रास होऊ राहिला, जेणेकरून शेतीचं मशागतच नाही होऊ राहिली. सकाळीच 9-10 वाजता पाणी येतो, लेबर येत नाही, मग ते अजून धसकटावर तसेच आहे. मशागत म्हणजे टोटल पूर्णच बाकी आहे.
मान्सून आता यावेळेला 10-12 दिवस आधी आलेला आहे आणि गेल्या 15-20 दिवसापासूनचा अवकाळी पाऊस. पुढचं नियोजन कसं असणार, याचा काही परिणाम होणार आहे पिकावर?
ते परिणाम नक्कीच होईल ना, 100% परिणाम. कारण लवकर पाणी आल्यामुळं शेतकऱ्यांचं जे आहे मशागत असते तीच झाली नाही, त्याच्यामुळे जे पीक उत्पन्न आहे ते होणार नाही तेवढं जेवढं पाहिजे तेवढं.
गेल्या खरीप हंगामाची काय नेमकी परिस्थिती होती, काय उत्पन्न कसं होतं?
नाही, खरीप हंगामात काय झालं, शेतकऱ्यांना भाव नाही भेटला, ॲव्हरेज नाही आलं. जिथं हरभऱ्याचं 7, 8, 9, 10 क्विंटलचं ॲव्हरेज यायचं तिथं 1.5 क्विंटल, 2 क्विंटल, 4 क्विंटल इतकं कमी उत्पन्न झाल्यामुळं आणि भावात नसल्यामुळं त्यांचं ते कोलमडलेलंच आहे बजेट. आता तरी निसर्ग काय करतो त्याच्या भरोश्यावर शेतीचं म्हणजे शेतकऱ्याचं जीवनच निसर्गाच्या भरोश्यावर असल्यामुळं त्याला काही इलाज नाही.
सध्या आता खरीपाची पेरणी जी तोंडावर आलेली आहे, पैशाची कशी जुळवाजुळव करतोय शेतकरी?
पैसे का पहिलेच तर कर्ज भरलं नाही बँकेचं, आता बँक कुठून देणार आहे? मग कुठं मित्रमंडळी, प्रायव्हेट सावकार, जसं जमन तसं जे खत आपल्याला चांगलं टाकायचं त्याच्याऐवजी मग कमी दर्जाचं खत टाकून मग कसं तरी निभावून घेणं आहे ते.
चोपडा नगर परिषदेच्या वतीने मान्सूनपूर्व नदी नाले सफाईला सुरुवात करण्यात आली असून शहरात जाणाऱ्या रत्नावती नदी तसेच इतर भागातून जाणाऱ्या नदी नाल्यांची साफसफाई सुरू आहे. काही ठिकाणी माणसांनी तर काही ठिकाणी जेसीबीच्या सहाय्याने साफसफाई करण्यात येत आहे. त्याचबरोबर शहरात जीर्ण झालेल्या काही इमारती आहेत, त्या इमारती धारकांना खाली करण्यासंदर्भात सूचनाही देण्यात आल्या.
आलेला आहे आणि मान्सूनपूर्व आपल्या शहरामध्ये काय नाले सफाई संदर्भात काय काय आपण नियोजन केलेलं आहे आणि जीर्ण जे इमारती आहे ते किती आहेत या संदर्भात सविस्तर.
नगरपालिकेमार्फत मान्सून पूर्वची जी तयारी आहे ती मार्च महिन्यापासून सुरू करण्यात आलेली आहे. चोपडा शहरातून रत्नावती नदी वाहते, तिची अंदाजित जी लांबी आहे ती 2.5 किलोमीटरची आहे. तर नदीमध्ये पाणी अडू नये, पाणी ओव्हरफ्लो होऊ नये यासाठी एप्रिल महिन्यात नगरपालिकेमार्फत 25 ते 30 दिवस मोहीम राबवून आपण नदीतला गाळ काढला आहे आणि नदीचं खोलीकरण हे केलेलं आहे, जेणेकरून जे पाणी आहे त्याला कुठलाही अडथळा येणार नाही आणि पाणी हे पुढे पास होईल. शहरात 3 मोठे नाले आहेत, त्यामध्ये अरुणनगर ते वराळ नाला, सुंदरगडी ते श्रीरामनगर नाला आणि भोकरवाडा ते पंचशील नगर नाला. या नाल्यांची जी लांबी आहे ती अंदाजित 3 किलोमीटर आहे. या नाल्यांची देखील सफाई ही पोकलँड आणि ट्रॅक्टर लावून ही करण्यात आलेली आहे. तसेच शहरात आठ मोठे नाले आहेत आणि त्या 8 मोठ्या नाल्यांची देखील आपल्या स्टाफमार्फत सफाई करण्यात येत आहे. तसेच काम फास्ट व्हावं यासाठी जे आपलं JCB आहे त्याला लहान बकेट लावून देखील काम जलद गतीने पूर्ण होण्यासाठी प्रयत्न करण्यात येत आहे. तसेच साथीचे आजार पसरू नये म्हणून पुरेसे जे जंतुनाशक आहे त्याचा साठा आपण केलेला आहे. आणि त्याचप्रमाणे शहरातील 9 धोकादायक इमारती आहेत, त्यांना 2 दिवसापूर्वीच आपण नोटीस बजावण्यात आलेल्या आहे आणि नदीकाठी 69 टेम्पररी स्ट्रक्चर आहे तर त्यांना देखील आपण नोटीस इश्यू केलेले आहे. आणि शहरात आपण सर्वेक्षण केलं, त्याच्यामध्ये 4 धोकादायक वृक्ष होते, तर त्या वृक्षांची छाटणी करण्याचं काम नगरपालिकेमार्फत करण्यात येत आहे. आणि नगरपालिकेचा जो फायर स्टाफ आहे त्या फायर स्टाफला देखील इमर्जन्सीमध्ये काय कारवाई करावी यासाठी सूचना देण्यात आलेल्या आहेत. शहराचा आपत्ती व्यवस्थापन आराखडा हा तयार करून जिल्हाधिकारी कार्यालय जे आहेत त्या सबमिट केलेला आहे. शहरात कुठली आपत्ती आली तर आपत्ती व्यवस्थापन आराखडा जो आहे त्याचा निश्चितच आपल्याला उपयोग होईल.
सर, या माध्यमातून आपण नागरिकांना काय आवाहन करू इच्छित आहात?
नागरिकांना एक आव्हान आहे की जर कुठलीही त्यांना अडचण आली तर आपला जो इमर्जन्सी जो नंबर आहे तो आपला सुरू आहे, तर त्याच्यावर आपण कॉल करावा. आणि आमचे देखील कॉन्टॅक्ट नंबर आम्ही पब्लिश केलेले आहेत संपूर्ण स्टाफचे. कुठलीही अडचण आली की आम्हाला कॉन्टॅक्ट करावं, जेणेकरून आपल्याला तातडीची मदतही करता येईल.
Okay sir.
भारतीय जनता पार्टीतर्फे गेले 3-4 दिवसापासून काँग्रेसचे मराठवाड्यातले नेते हे अमित शहा यांच्या उपस्थितीत पक्ष प्रवेश करणार आहेत असे लोकांमध्ये गैरसमज पसरवण्यात आले होते. पण तसं न होता जे काँग्रेस सोडून आधीच भाजपामध्ये गेले आहेत त्यांचाच पक्ष प्रवेश पार पडला. काँग्रेस तशी मजबूत आहे, आमचे पदाधिकारी व कार्यकारी कुठेच गेले नसून त्यामुळे नांदेडच्या भाजप नेत्यांनी काँग्रेसची धास्ती आहे अशी टीका काँग्रेसचे खासदार रवींद्र चव्हाण यांनी भाजपांवरती केली.
त्यांचं जे वक्तव्य आहे ते अत्यंत चुकीचं आहे. मला वाटते की आमचे नेते माननीय राहुलजी गांधी यांनी माननीय पंतप्रधान यांच्याकडे रितसर पत्र लिहिलं होतं. आमचे काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे साहेब यांनी पत्र लिहिलं होतं आणि मागणी केली होती की त्या ठिकाणी दोन्ही संसदेचं सभागृहाचं एक विशेष अधिवेशन 2 दिवसीय त्या ठिकाणी घेण्यात यावं आणि त्यामध्ये चर्चा व्हावी की जेणेकरून पाकिस्तानवर जी कारवाई आपण करत आहोत ती कितपर्यंत करायची, काय करायचं. पण याच्यामध्ये एक दुःख वाटतं की भारताकडून सरकारकडून अद्याप स्पष्ट झालेलं नाही आहे की ज्या 4 दहशतवाद्यांनी आमच्या भारतीय नागरिकांना मारलेलं आहे त्या दहशतवाद्याचं काय झालं, त्याचं उत्तर न देता या आणखी दुसऱ्या गोष्टी या ठिकाणी सांगायचं, मला वाटतं त्यांनी जे वक्तव्य असं करत आहेत ते अत्यंत चुकीचं आहे असं मला वाटतं. वारंवार आपल्या माध्यमातून वेळोवेळी सांगत आहे की नांदेड जिल्ह्यातल्या काँग्रेस जणांची धसकी भाजपवाल्यांनी घेतलेली आहे आणि त्यात प्रमुख म्हणजे अशोकराव चव्हाण साहेबांनी हा जो कालचा कार्यक्रम घेतला, केंद्रीय मंत्र्याला बोलून शंकरनाद घेण्याचा कार्यक्रम त्यांनी जो घेतला त्याच्यामध्ये बऱ्याच वल्गना झालेल्या होत्या की मोठी मोठी नेते मंडळी त्या ठिकाणी प्रवेश करणार आहेत. आपण बघू शकता ज्या मंडळींनी पूर्वीच प्रवेश केलेला आहे, BR Kadam काका सोडता बाकी मंडळी पहिलेच त्यांच्यासोबत होती, डबल प्रवेश झालेला आहे आणि ज्या पद्धतीनं प्रवेश सोहळा गाजावाजा केलेला होता तसा काही न झालेला आहे. म्हणून आज कालच्या कार्यक्रमामधून हे सिद्ध झालेलं आहे की नांदेडच्या मोठ्या नेते मंडळीच्या भाजपमधील मोठ्या मंडळींना आजही काँग्रेसचा धसका त्यांनी घेतलेला आहे. आजही जी काँग्रेस आहे ती आमच्यासोबत आहे, जी कार्यकर्त्या मंडळीची फौज आहे काँग्रेसची ती आजही आहे आणि निश्चितच येणाऱ्या स्थानिक स्वराज्य निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्ष नांदेड जिल्ह्यामध्ये 1 नंबरला राहील.